हे दयाळुवा, हे दयाळुवा, हे दयाळुवा, हे दयाळुवा, हे दयाळुवा. आ या गोपी सांगतात, कृष्णा, भगवान म्हणले जमणार नाही, घरी जा बरं कशा. मग मात्र या गोपींनी बोलणं बंद केलं. आपल्या पायाच्या नखानी जमीन उखडत राहिल्या. शुकदेव म्हणाले, राजा, त्यांच्या पूर्ण शरीरावर त्यांचा स्वतःचा ताबाच राहिला नव्हता. आपल्या इच्छेनं परत फिरावं, आपल्या इच्छेनं हात हलवावा पाय, हे नाही, त्या पूर्ण कृष्णमय झाल्या होत्या. सुंदर श्लोक आलाय, चित्ते मुकुंदे, हृदये मुकुंदे, वदने मुकुंदे, श्रवणे मुकुंदे, सर्वागतम एक मुकुंदम एकम तांग गोपिका किन्न मुकुंद तुल्या. राजा, भक्ती कशी करावी हे या गोपींनी शिकवावं जगाला. भगवान म्हणाले, अगं मी गंमत केली, तुम्हाला खरंच इच्छा आहे का नुसतंच तुम्ही वरवर म्हणतात ना माणसं, वरवर बोलतात बघा, असं वरवर आहे का तुमचं हे बघायचं होतं मला, पण तुमचं प्रेम खरं आहे, चला नृत्य करूया. भगवान मध्ये उभे राहिले आणि नृत्याला सुरुवात. थोडा वेळ नृत्य पाच मिनिटं झालं आणि या गोपींना वाटलं मग नाही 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 म्हणत होता, आला की नाही नाचायला, आम्ही आहोतच तशा. आणि भगवान विचार करतात, and patient is very serious. अहंकार आला, भगवान गेला, अदृश्य झाले भगवान. प्रभूंनी स्वतःला अदृश्य केलं, दिसेनात. आणि मग मात्र गोपींनी खरा टाहो फोडला यानंतर बर का. गोपी म्हणाल्या, कन्हैया कुठे गेलास? आम्ही चुकलो, आमच्या मनात मी यायला नको होता, आहेत आम्ही आहोतच तशा असं आमच्या मनात आलं आणि तू अंतर्धान पावलास. हत्तिणींच्या चीत्काराची उपमा शुकदेवांनी दिली आहे गोपींच्या ओरडण्याला, कृष्णा कन्हैया. आणि इथे या गोपींकडून सुंदर असं गोपीगीत आलेलं आहे. चालू दे.
सगळ्या संतांच्या विरहिण्यांमधली मूळ जी गंगोत्री आहे या Bhagawat आतलं गोपीगीत आहे. खूप काळजीपूर्वक ऐका शेवटची पाच मिनिटं. तुमच्या माझ्या जीवनात जर अशी कधी वळण आलं की देव हवाय आणि तो मिळत नाही, तर या आत्ताच्या या विचारांचा आपल्याला तेव्हा उपयोग होईल. अवघड आहे, फार खूप अवघड आहे, एवढंच सांगतो. सॉक्रेटिस नावाचा जो पाश्चात्य तत्ववेत्ता होऊन गेला, ग्रीक तत्ववेत्ता, तो म्हणाला या जगातल्या प्रत्येक साधकाच्या जीवनात ही अंधकाराची रात्र येते, deep darkness of the soul असं त्यांनी म्हटलंय. डोंगरे महाराज सांगायचे ही अवस्था कशी आहे साधकाची, थोडे पानी में मछली न जी सकती है न मर सकती है, ये वो अवस्था है. सगळं आहे, जे आहे ते नकोय आणि जे पाहिजे ते मिळत नाही अशी स्थिती आहे. भगवंता कुठं गेलास रे? प्रत्येक संत प्रत्येक संत असे तळमळलेत बरं का. कबीर म्हणाले, सुखिया सब संसार है खावे अरु सोवे, सुखिया सब संसार है खावे अरु सोवे, दुखिया दास कबीर है जागे अरु रोवे. या लोकांना जेवण जातं आणि झोपा लागतात झक्क. किती सुखात आहेत, दुःखात फक्त हा कबीर आहे, रोज रडतो आणि रोज जागतो. का भगवंत मला का भेटत नाही? समर्थांच्या तर मुखातनं अत्यंत भयंकर असं तत्वज्ञान बाहेर पडलं. कधी पण तुम्ही हे तत्वज्ञान म्हणा, डोळ्यातनं घळघळ अश्रू सुरू झालेच पाहिजे, पुरुषाच्या सुद्धा. अनुदिनी अनुतापे तापलो राम राया, परम दिन दयाळा निरसी मोह माया, अचपळ मन माझे नावरे आवरिता, तुझ विण क्षीण होतो धाव रे धाव आता. भजन रहित रामा सर्व ही जन्म गेला, स्वजन जनधनाचा व्यर्थ म्या स्वार्थ केला. रघुपती मती माझी आपुलीशी करावी, सकळ त्यजुनी भावे. रामा कधी कृपा करणार? अन्न नाही, वस्त्र नाही, सौख्य नाही जनामध्ये, आश्रयो पाहता नाही बुद्धी दे रघुना. तुझा मी टोणपा झालो, कष्टलो बहुधा परी, सौख्य दे पाहता नाही बुद्धी दे रघुनायक. कल्पनेने तरी त्या साधकांच्या या अवस्थेपर्यंत जा हो. हे Bhagawat आहे. या गोपी सांगतात, कृष्णा कुठं गेलास? तव कथामृतम तप्त जीवनम कविभिरीडितम कल्मषापहम श्रवणमंगलम श्रीमदांततम भुवी गुणंते ते भूरिदा जनाः. भगवंता अशा गडबडा गडबडा लोळायला लागल्या त्या वृंदावनामध्ये. आणि भगवंत हा दीनबंधू आहे, लक्षात ठेवा. दैन्यप्रियत्वाच अशी श्रुतीच आहे. आणि गेल्या कोट्यावधी वर्षात भगवंताचं नाव अजून बदललेलं नाहीये. दीनबंधूचं शेठ बंधू केलंय का हो? श्रीमंत बंधू, मंत्री बंधू, चितळे बंधू, तो दीनबंधू आहे. भगवंत फक्त दीनांचा, फक्त तुम्ही दीन व्हा की तो कृपा करतो. आणि सगळ्यात अवघड दीन होणंच आहे हो. मनुष्याचा इगोइस्टिक जो स्वभाव आहे ना, तो इगो मध्ये येतोच. व्यवहारात ठीक आहे, I am somebody, त्याशिवाय परफॉर्मन्स होत नाही, अगदी गरज आहे. पण परमार्थात I am nobody. Mirabai एकदा वृंदावनाला गेल्या होत्या आणि Pravachan ऐकायला बसल्या कान्होबाचं. कान्होबाबद्दल कोणीतरी बोलत होते. ऐकताना रडून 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 डोळे सुजले त्यांच्या दोन तासात. ते इतक्या रडत होते, अखंड असा का नाही आहे. त्या प्रवचनकारांना वाटलं स्वतः मीराबाई माझ्या प्रवचनाला म्हणजे मी किती मोठा. समोर येऊन नमस्कार केल्यावर यांनी प्रश्न विचारला, नाम क्या है तुम्हारा? वक्त्याच्या अधिकारी अधिकाराची गरज नाही हो प्रामाणिक श्रोत्याला. काही बोलतच नाही, त्या भावात होत्या. मीराबाईंकडून भाव शिकावा बरं का. काही बोलल्या नाहीत. मैं आपसे पूछ रहा हूं, आपका नाम क्या है, कौन हो आप? तरी काही बोलल्या नाहीत. त्यांची अपेक्षा होती त्यांनी म्हणावं मी मीरा. मग यांनी म्हणावं मीरा हे तुझं नाव आहे का तुझ्या देहाचं नाव आहे? पुन्हा नवीन Pravachan. लोकांनी बघावं बघावं मीराबाईंना पण यांनी उपदेश केला. दुसऱ्यावर इम्प्रेशन मारावं असं ज्याला वाटतं ना, त्याचं इम्प्रेशन डाऊन असतं म्हणून त्याला ते करावं वाटतं. मी आहे असा आहे, स्वीकारायचं स्वीकारा, नाही तर नका स्वीकारू. मी भगवंताचा आहे. तुकोबा म्हणाले देव माझा मी देवाचा, बस मला बाकी काही कळत नाही. शिवाजी महाराज शरण गेले, नाक घासलं, म्हणाले माझे सद्गुरू आहात. तुकोबा म्हणाले नाही हो, मला माझ्याकडे नका येऊ, त्यातलं माझ्याकडे काही नाहीये, ते तुम्ही समर्थांकडे जा, राजकारण त्यांच्याकडं.
मार्गदर्शन तुम्हाला होईल, उपदेश करील तुझं लागे. एवढे मोठे तुकाराम, पण असा विचार करत नाही शिवाजी सुद्धा माझ्याकडे अनुग्रह मागायला नाही हो. हा प्रवचनकार मीराबाईंना विचारतो, नाम क्या है तुम्हारा, कौन हो तुम, मैं आपसे पूछ रहा हूं आप कौन हो. तरी मीराबाई तीन चार वेळा बोलल्या नाही, सुनाई नहीं देता आप कौन हो. मीराबाई एक वाक्य बोलल्या, कुछ हूं तो कहूं, मी कुणी असेन तर बोलेन ना की मी अमुक आहे. या पूर्ण विश्वामध्ये मला काही स्थान नाही आहे. वास्तविक क्लीन बोल्ड झाला होता, पुढे बोलायची गरज नाही. तरी मीराबाईंना तोच प्रवचनकार विचारतो, जाप कितना करती हो, किती जप करतेस? मीराबाई म्हणाल्या, सासे गिनी जाती है, जन्मभरीच्या श्वासा इतुके मोजियले हरिनाम, बाई मी विकत घेतला शाम. या गोपी तडफडीनं दीन झाल्या आणि ज्या क्षणाला दीन झाल्या त्या क्षणाला भगवंत अवतीर्ण. मी कुठं गेलोच नव्हतो, अगं या झाडाच्या पाठीमागच उभा होतो, तुम्हाला तुम्हाला असं काय? पण आता म्हणले आता इथून पुढे चुकणार नाही आम्ही, आता अहंकार आमच्या मनात येणार नाही. आणि मग भगवान प्रगट झाले. ते एक प्रगट झाले नाहीत, किती प्रगट झाले? जेवढ्या गोपी होत्या तेवढे कृष्ण. गोपी होत्या तेवढे कृष्ण प्रगट झाले. गुलाबराव महाराजांना प्रश्न विचारला एका इतिहासकारांनी, तो म्हणाला आमच्या मतानं कृष्ण किंवा दोन किंवा तीन असावेत. शेण काढणारा कृष्ण गीता सांगू शकत नाही म्हणले, म्हणजे गोपालन कृष्ण करणारा तो म्हणले वेगळा, श्रीमद भगवद्गीता सांगणारा वेगळा, आणि सोळा हजार एकशे आठ वेळा वेगळा. इतिहासांचा वाद आहे बरं, ज्ञानेश्वरांबद्दल वाद आहे, ज्ञानोबा किमान दोन तीन असतील. गुलाबराव म्हणले फक्त तीनच, आमच्या मतानं जेवढे गोपी तेवढे कृष्ण. ते बघा. आणि मग काय हो, आता कुठलीही चूक होणार नव्हती. आणि या गोपी उभ्या राहिल्या, भगवान उभे राहिले, आणि प्रत्येक गोपी बरोबर शरद पौर्णिमा होती त्या दिवशी, शरद ऋतू त्याची पौर्णिमा, आणि भगवंतांनी सहा महिन्याचा दिवस आणि सहा महिन्याची रात्र केली. शेवटी दिवस रात्र आपल्या मनावरच आहे हो. मन जर कथेत रमलं तर कधी चार तास झाले कळतं का? आणि नाही रमले तर दर पाच मिनिटाला घड्याळ. होय की नाही? याचं होतंय बघा ते. त्याला शंभर वेळा म्हणतो खाली बस, खाली नाही बसायचं, त्याला इथेच बसायचं. पहिल्यांदाच आलाय, लहान आहे म्हणून मी, तो माझा मुलगा म्हणून नाही, लहान आहे म्हणून मी सोडतोय त्याला, नाही तर एवढी बेशिस्त चालत नाही मला. भाव चांगला आहे त्याचा, फक्त अवघड आहे, खूप अवघड आहे एकाग्रता होणं, हा मुद्दा सांगायचा आहे मला. आणि विशेष म्हणजे या गोपी सहा महिने आपल्या घरी पण उपलब्ध होत्या. भगवंतानी तेवढी रूपं घेतली गोपींची, घरच्यांची सेवा करतायत.
सगळ्या राग रागिण्या मूर्त स्वरूप घेऊन उभ्या राहिल्या. आणि काय विचारता हो, शरदाचे शरदाचे चांदणे, शरदाचे चांदणे, मधुबनी फुलला निशिगंध, नाचतो गोपी जन वृंद, वाजवी पावा गोविंद, वाजवी पावा गोविंद, वाजवी पावा गोविंद. पैंजण ऋण झुणती मेखला कटीवर किण किणती, पैंजण ऋण झुणती मेखला कटीवर किण किणती, सांडतो भरुनी आनंद, सांडतो भरुनी आनंद, वाजवी पावा गोविंद, वाजवी पावा गोविंद. धरुनिया फेर हरी भवती, धरुनिया फेर हरी भवती, गोजिऱ्या गोपी गुण गुणती, गोजिऱ्या गोपी गुण गुणती, गोजिऱ्या गोपी गुण गुणती, आगळा रासांचा छंद, वाजवी पावा गोविंद, वाजवी पावा गोविंद, वाजवी पावा गोविंद. आणि श्रोते हो, या रासलीलेचा अर्थ कळला का? रस याचा अर्थ विष्णू, रसो वै सहा. एकरूपता हे रसाला नाव आहे आपल्याला. एकरस नाही झाली आमटी म्हणले, रसदार नाही झाली, पाणी पाणी वेगळं डाळ डाळ वेगळी राहिली. पण एकरूप झालं घाटून, अगदी वरण व्यवस्थित घाटलं असेल तर एक आमटी अशी घट्ट छान होते बघा. असं भक्त आणि देव जेव्हा एकरूप होतात, देहाने एकरूप नाही, देहाने एकरूप आहोतच, आपले सगळ्यांचे देह पंचमहाभूतांचे आहेत, पण भगवंतापेक्षा मी वेगळा आहे ही कल्पना जेव्हा जीव टाकतो तेव्हा तो देवाशी एकरूप होतो. आणि त्यानंतर जो आनंद असतो त्याला रासलीला असं म्हणतात.
ही सर्वसामान्य लीला नव्हे. जी लीला भगवंतानी गोकुळामध्ये केली ती कळायला भगवान शंकर व्हायला पाहिजे असं लिहिलेलं आहे. तिथे जायला कुणाला परवानगी आहे? फक्त शंकरांना परवानगी आहे, बाकी कुणालाही परवानगी नाही. त्यामुळे आपण त्यांचा पाय धरून जाऊ शकतो, शेपूट धरून, की महाराज आम्ही येणार, तुमचं अंगावरचे व्याघ्रचर्म आहे ना, ते व्याघ्रचर्म धरून येतो. असं नेलंय. एकदा नरसिंह मेहत्याने इच्छा व्यक्त केली की मला रासलीला बघायची आहे. आजही ती रासलीला चालू आहे असं संतांचं म्हणणं आहे. आज सुद्धा तुम्ही बघू शकता. फक्त त्याला देहबुद्धी नेणो काही दास अंकित रामापायी, देहबुद्धी सोडून आपल्याला जावं लागेल, मग ही रासलीला कळेल. मला कळलंय म्हणून मी बोलत नाही, पण कळावं म्हणून बोलतोय. प्रार्थना करूया देवाला की देवा नेमकं काय आहे हे, आम्हाला आमची योग्यता नाही, आम्हाला माहिती आहे. आम्हाला खरं सांगू का देवा म्हणलं काही कळत नाही, काही कळत नाही हे कळतं असा अभिनिवेश होईल म्हणून काही कळत नाही हेही कळत नाही म्हणले. कळतं का कळत नाही हेही कळत नाही, असं मागं मागं किती जाणार, तुला सगळं कळतंय, काय ते बघ आणि आमचं कल्याण कर. Bhagawat आचं फल आपल्याला एक भगवंताशी एकरूप होणं हे आहे बरं का. आणि ही रासलीला खेळली गेली आणि ही रासलीला झाल्यानंतर भगवंतानी ठरवलं आता गोकुळ सोडायचं. त्याचा विचार उद्याच्याला आपल्याला करायचा आहे. उद्या बरोबर चारला Katha सुरू होईल, साधारण साडेआठला संपेल. मी आपल्या समोर काही म्हणतो ते आपण मला माझ्या पाठोपाठ म्हणा Bhagawat आचे श्लोक. आणि लगेच या ठिकाणी दोन कार्यक्रम सादर केले जातील, त्या लोकांनी सावध राहा. तीन श्लोक झाल्याबरोबर इथं यायचंय, त्या लोकांनी सावध राहा. पहिल्यांदा टिपऱ्यांचा छोटा समस्त रासलीलेचा खेळ आपल्या समोर सादर केला जाईल आणि त्यानंतर हंडी दही हंडी फोडायची आहे आणि मग तेवढ्यात गोवर्धनाची पूजा. माझ्या पाठोपाठ म्हणा. दे रे ना दे भवे भवे यथा भक्ती पादयोस्तव जायते तथा कुरुष्व देवेश नाथस्त्वं नो यत प्रभो. नाम संकीर्तनं यस्य सर्व पाप प्रणाशनं प्रणामो दुःख शमन तन्नमामि हरिं परम. अनायासेन मरणं विना दैन्येन जीवनं देहि मे कृपया कृष्ण त्वयि भक्तिम अचंचलाम, त्वयि भक्तिम अचंचलाम, त्वयि भक्तिम अचंचलाम.
दहीहंडी फोडायची आहे या.
जा पुढे जा. ए हळू जा, हळू जा.
मोरून जा, मोरून जा जरा आता इकडे जातो पुढे.